कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. गुहागर नगरपंचायत निवडणुकीचा रणसंग्राम, महाविकास आघाडीची पहिली यादी जाहीर, 12 पैकी 8 महिलांना उमेदवारी. पेणमध्ये अवैध प्राणी वाहतूक उघड, 4 जनावरे बेशुद्ध अवस्थेत आढळली, 5 आरोपींना अटक, 1 पसार. रिया कांबळे मिस रायगडची मानकरी, पेण फेस्टिवलमध्ये सौंदर्य स्पर्धेचा थरार, 18 सौंदर्यवतींचा स्पर्धेमध्ये सहभाग. आणि उरण मार्गावरती पेट्रोल पाईपलाईन फुटली, रेल्वे वाहतूक ठप्प, प्रवासी हैराण, करंजाडे उरण रेल्वे सेवा थांबली. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यामध्ये नगरपंचायत निवडणुकांचे बिगुल वाजलेले असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मात्र गुहागरमध्ये एक वेगळे चित्र सुरुवातीला दिसले आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीने आपले उमेदवार जाहीर न केल्याने गेले 2 दिवस एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नव्हता. या पार्श्वभूमीवरती आता गुहागरमधील राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आज महाविकास आघाडीने आपल्या 12 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. आमदार भास्कर जाधव यांनी ही यादी प्रसिद्ध केली. या 12 उमेदवारांमध्ये 8 महिलांना संधी देण्यात आलेली आहे, तर 3 उमेदवार कुणबी समाजाचे आहेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडीने गुहागर नगरपंचायतीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही सोबत घेतलेले आहे. मनसेला 2 जागा सोडण्यात आल्या आहेत. उर्वरित जागा वाटपाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोबत चर्चा सुरू आहे. येत्या 2 दिवसांमध्ये यावरही निर्णय होईल अशी माहिती आमदार भास्कर जाधव यांनी दिली आहे. यामुळे गुहागरच्या निवडणुकीमध्ये रंगत येणार हे मात्र निश्चित. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात प्राण्यांची क्रूरपणे आणि अवैध वाहतूक करणाऱ्यांवरती पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. नशेच्या इंजेक्शनने बेशुद्ध करून 4 जनावरांची वाहतूक करणाऱ्या 5 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी मात्र पोलिसांना गुंगारा देऊन फरार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेण तालुक्यातील वसई फाट्याजवळ महिंद्रा झायलो आणि सुझुकी इको या 2 गाड्यांमधून 4 जनावरे कोंडून त्यांची वाहतूक केली जात होती. पोलीस कर्मचारी स्वप्नील गजानन म्हात्रे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार या प्रकरणी शरीफ रफिक अन्सारी, इम्रान मलंग पटेल, सलमान अब्दुल अहमद पटेल, सोनू जुबेर खान आणि बाजल रशीक शेख या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. तर तळोजा येथील अजीज शेख नावाचा आरोपी अजूनही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे प्राण्यांच्या अवैध वाहतुकीचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.
पेणच्या रिया दिनेश कांबळेने प्रतिष्ठित मिस रायगड 2025चा किताब पटकावलेला आहे. स्वररंग पेण आयोजित पेण फेस्टिवल 2025 मधील सौंदर्य स्पर्धेच्या महाअंतिम फेरीत तिने बाजी मारली आहे. अलिबागची प्रिया विजय पाटील या स्पर्धेत पहिली उपविजेती ठरली, तर नवी मुंबईच्या यशस्विनी परशुराम पाटीलने द्वितीय उपविजेतापद जिंकलेलं आहे. या स्पर्धेत संपूर्ण रायगड जिल्ह्यातून 18 सौंदर्यवतींनी सहभाग घेतला होता. त्यांच्या मनमोहक अदांनी उपस्थित रसिकांचे, विशेषतः युवा वर्गाचे मन जिंकले आहे. त्यामुळे स्टेज समोरील प्रांगण प्रेक्षकांनी अक्षरशः तुडुंब भरले होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आली. कणकवली शहराच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. माजी आमदार वैभव नाईक यांनी शहरातील आगामी युती संदर्भात मोठा खुलासा केलेला आहे. ही युती शिंदे सेनेसोबत नसून शहर विकास आघाडी म्हणून ओळखली जाईल असे नाईक यांनी स्पष्ट केले. विशेष म्हणजे ही आघाडी पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्व पक्षांना सोबत घेऊन काम करेल असेही त्यांनी नमूद केले आहे.
नाही, शिवसेनेचे चारही महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर, हिंदुत्वाच्या, मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा, त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक लढवणार आहोत.
तर तुमचे चारही नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर झाले, डिक्लेअर झाले का आणि कधीपर्यंत डिक्लेअर होतील?
नाही, अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार डिक्लेअर झालेले आहेत आमचे, परंतु नगराध्यक्षाचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्धवजींच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर येणाऱ्या 2 दिवस शुक्रवारपर्यंत होतील.
महाविकास आघाडीची शक्यता मावळली, कारण वेंगुर्ला असेल तर सावंतवाडी असेल, या ठिकाणी आधीच उमेदवार जाहीर करण्यात आले. तुमच्याकडून सावंतवाडी जाहीर करण्यात आला, वेंगुर्ला काँग्रेसकडून जाहीर करण्यात आला.
नाही, जाहीर केलं आहे तरी पण अजून त्यांना पक्षाच्या नेत्यांनी अजून शिक्कामोर्तब केलेला आहे. आज काँग्रेसचे निरीक्षक सुद्धा या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळे ते एकत्र बसून चर्चा करतील.
काय वाटतं, महाविकास आघाडीची शक्यता कितपत आहे?
नाही, आता मालवणमध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र करून काम करतोय. कणकवलीमध्ये सुद्धा सगळे लोक, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन काम करतायत आणि सावंतवाडी वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केलेले आहेत आणि त्यांच्यावर कसं जायचं या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे.
म्हणजे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडीकडे तुमचा ओढा आहे का?
नाही, फक्त कणकवलीमध्ये, बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडणूक लढवतो.
नाही, ठीक आहे, पण महाविकास आघाडीची शक्यता आहे का कणकवली जिल्ह्यात?
होईल काही एखादा अपवाद वगळता महाविकास आघाडी होईल.
कणकवली बाबतीत तुम्ही नगर विकास आघाडी एकत्र शहर विकास आघाडी करणार होता, त्यामध्ये उद्धवजी नाराज आहेत असं चर्चा येते.
नाही, उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितलेली आहे. उद्धवजींनी त्याबद्दल भूमिका सांगितली. आम्ही उद्धवजींच्या विचारावर आम्ही सैनिक डावलून सगळे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्न नाही.
ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या पक्षातील अनेक जण पक्षांतर करतात, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये असेल किंवा शिवसेनेमध्ये असेल, काय काय सांगाल?
नाही, आता जे पक्षांतर करतात ते स्वार्थासाठी, तिकिटासाठी किंवा पैशासाठी करतात. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेनी लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये आपण बघितलं की एका पक्षातला उमेदवार दुसऱ्या पक्षात, त्यांच्यातच आता शिंदेतनं भाजप, भाजपमध्ये शिंदे चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही काम करतो.
जिल्ह्याचे प्रमुख नेते आहेत तुमच्यासोबत, म्हणजे संदेश पारकर असेल किंवा सतीश पारकर असेल, हे सुद्धा लवकरच पक्षांतर करतील अशा पद्धतीची चर्चा आहे.
आणि आता ह्या चर्चेला काही अर्थ नाही, कारण ते अजूनही आमच्यावर काम करतायत आणि जे काम करतील त्यांना घेऊन आम्ही काम सुरू ठेवणार आहोत.
आज नवी मुंबईतून एक मोठी बातमी समोर येते आहे. उरण मार्गावरती अचानक पेट्रोल पाईपलाईन फुटल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनांमुळे करंजाडे ते उरण दरम्यानची रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून हजारो प्रवाशांचे हाल झाले आहेत. रेल्वे प्रशासनाने तात्काळ पावले उचलत प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी या मार्गावरील सर्व स्थानिक गाड्यांची सेवा पुढील सूचना मिळेपर्यंत थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना आज सकाळी 11:42 घडली. पाईपलाईन फुटल्याने कोणतीही मोठी दुर्घटना घडली नसली तरी संभाव्य धोके टाळण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. रेल्वे स्थानकांवरती अनेक प्रवासी अडकून पडले आहेत, त्यामुळे त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. रेल्वे प्रशासनाने युद्ध पातळीवरती दुरुस्तीची कामे हाती घेतली आहेत. नागरिकांनी रेल्वे प्रशासनास सहकार्य करावे आणि पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे. परिस्थिती पूर्वपदावर येईपर्यंत प्रवाशांनी धीर धरावा असेही रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक चिंताजनक बातमी समोर आलेली आहे. पोयनार बौद्धवाडी येथील बाळाराम गणपत मोहिते हे 8 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारपासूनच बेपत्ता झाले आहेत. विहारात जातो असे सांगून घरातून निघालेले बाळाराम मोहिते आज तागायत घरी परतलेले नाहीयेत. यामुळे त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांना मोठी चिंता लागून राहिलेली आहे. नागरिकांना आवाहन आहे की जर बाळाराम गणपत मोहिते हे आपल्याला कुठेही दिसले तर कृपया तात्काळ त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधावा. आपली एक छोटीशी मदत या कुटुंबियासाठी फार मोलाची ठरू शकेल. रायगड जिल्ह्यातून एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील संदेरी परिसरामध्ये बिबट्याची दोन लहान पिल्ले आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या शेतातून जात असताना एका स्थानिक नागरिकाला ही पिल्ले दिसली. त्यांनी तात्काळ सतर्कता दाखवत त्यांना संदेरी मोडला बस स्टॉपजवळ सुरक्षित आणले. या घटनेची माहिती स्थानिकांनी तात्काळ वन विभागाला दिली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मोठ्या शिताफीने या दोन्ही बिबट्यांच्या पिल्लांना ताब्यात घेतले आणि त्यांची सुटका केली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही बिबट्याचीच पिल्ले असून ती पूर्णपणे सुरक्षित आहेत.
नमस्कार. आज घडलेली घटना, संदेरीमध्ये बिबट्याची दोन पिल्लं सापडलेत. तर वन विभागाकडून आम्हाला आमची एवढीच त्यांना विनंती आहे की त्यांनी संदेरीमध्ये 4-5 दिवस सतत घिरट्या घालाव्या, कारण ती पिल्लं त्या आईकडे गेलेत नाही तर आम्हाला धोका निर्माण आहे, आमच्या पाळीव जनावरांना धोका निर्माण आहे. आमच्या गावातली जी माणसं आहेत तीही रानामध्ये वावरत असतात, तर त्यांनाही त्यांच्या जीवाचा धोका आहे. तर वन विभागाकडे आमची विनंती राहील की त्यांनी त्या आईचा शोध करून ती पिल्लं त्यांच्याकडे आणून द्यावी किंवा त्याची काहीतरी आमची जनतेची सुरक्षा करावी, ही आमची नम्र विनंती.
तर रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात संदेरी असं एक गाव आहे. ह्या गावामध्ये आज सकाळी वाघाची दोन पिल्ले आढळली अशी माहिती भेटली. त्या माहितीच्या अनुषंगाने मी घटनास्थळी पोचलो व त्या ठिकाणी अशी माहिती भेटली की एक स्थानिक शेतीच्या माध्यमातून त्याच्या आंब्याच्या कंपाऊंडमध्ये जात असताना त्याला गावाच्या आजूबाजूच्या परिसरात ती वाघाची दोन पिल्लं सापडली व त्यांनी ती तत्काल त्यांना घेऊन आला व त्यांनी संबंधित खात्याला फॉरेस्ट ऑफिसरला कॉल केला व फॉरेस्टवाले येऊन त्यांना तत्काल रेस्क्यू करून खामगाव येथे घेऊन गेले. परंतु ह्या सगळ्या घटनेनंतर एक प्रश्न असा निर्माण झालेला आहे की ती नेमकी ती पिल्लं ती बिबट्याचीच आहेत का, आणि जर का ती बिबट्याची पिल्ले असतील तर आत्ता म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फासे, पारधी किंवा ते बमगोले, हातगोले अशा प्रकारे वेगवेगळ्या प्राण्यांना त्यांचा शिकार करण्यासाठी वापरले जातात. तर अशा माध्यमातून त्या पिल्ल्यांच्या आईचा काय घातपात घडलेला आहे का, किंवा आज इथल्या स्थानिक लोकांचा भीतीचं वातावरण म्हणजे असा की संदेरी गाव हा आजूबाजूने पूर्ण जंगलाने घेरलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये इथल्या लोकांचा जो उदरनिवारण आहे तो संपूर्णपणे आंबा बागायत व भात शेती याच्यावरती निर्भर आहे आणि ही भात शेती व आंबा बागायत पूर्णपणे आजूबाजूच्या परिसरात म्हणजे जंगलातच आहे. त्यामुळे ह्या लोकांना येवली जावली व यांचे पाळीव प्राणी म्हणजे बकरी असो, गाई असो किंवा म्हशी असो, जर का खरोखरच त्या बिबट्यांनी किंवा त्या बिबट्याच्या मातेनी जर खरोखरच त्यांची मुलं गमावली असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्या परिसरामध्ये मोठ्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि यामुळे मोठी हानी होऊ शकते. तिथं आजूबाजूला शाळासुद्धा एकदम जंगलाला घसून संदेरी गावामध्ये शाळासुद्धा आहेत, लहान मुलंसुद्धा आजूबाजूच्या परिसरात फिरत असतात. तर संबंधित खात्याने वन विभागाच्या खात्याने ह्या गोष्टीची व्यवस्थित चौकशी करावी की त्या मातेबरोबर काय झालं आहे किंवा ती माता जिवंत आहे का. जर का ती माता जिवंत असेल तर ती पिल्लं त्या मातेच्या हवाले करावी, अन्यथा त्या मातेला देखील तिथून रेस्क्यू करून कुठेतरी दुसऱ्या जंगलात सोडावी आणि ह्या गावातील लोकांची जीवनाची सुरक्षा करावी, ही या येथील स्थानिक लोकांची मागणी आहे. मी कॅमेरामॅन अंतुलेंबरोबर मी अखलाक मालुणकर, माझे कोकण, संदेरी, रायगड.
महाड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली असली तरी गेल्या 2 दिवसांमध्ये एकही प्रभागातून अर्ज दाखल झालेला नाहीये. यामुळे महाडमधील राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. इच्छुकांना अजूनही आपापल्या पक्षांच्या एबी फॉर्मची प्रतीक्षा आहे. हे यामागचे मुख्य कारण असल्याचे दिसते. विशेषतः महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाचे चित्र अद्याप स्पष्ट झालेले नाही आहे. यामुळे कार्यकर्ते आणि संभाव्य उमेदवार गोंधळलेल्या अवस्थेत आहेत. शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी नितीन पावले यांचे नाव निश्चित झाल्याची जोरदार चर्चा आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुदेश कळमकर हे प्रमुख दावेदार मानले जात आहेत. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात इच्छुकांची आणि कार्यकर्त्यांची गर्दी वाढू लागली आहे. डोक्याला बाशिंग बांधून अनेक जण निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी महाड नगरपालिका परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.